नमस्कार प्रेक्षक हो, C-News Pune Vritta Darshan. पुण्यामध्ये आंदेकर आणि कोमकर यांच्यातील वाद विकोपाला गेले आणि त्याचं खुनामध्ये रूपांतर झालं. एका त्यांच्याच कुटुंबातल्या माणसाला ज्यावेळेला त्या ठिकाणी मारण्यात आलं, त्यानंतर आंदेकर टोळीवरती संशय व्यक्त करण्यात आला आणि त्यांचेही काही लोक पटक पकडण्यात आले. पुणे पोलिसांनी दिलेली ही माहिती.
ह्या गुन्ह्यातले जे प्रमुख आरोपी आहेत त्यामध्ये बंडू अण्णा आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर यांना सुद्धा काल रात्री आपण ताब्यात घेतलाय आणि आज पहाटे त्यांना पुण्यामध्ये आणून आपण समर्थ पोलीस स्टेशनकडे त्यांना हस्तांतरित केलेलं आहे.
या सगळ्या
ते माझं एवढंच निवेदन होतं. झालं.
सर, या सगळ्या आरोपींना काल रात्री कसं ट्रॅप केले, कुठून नेमकं अटक केले? एकाच ठिकाणावर सगळे सहाच्या सहा रात्रीचे आरोपी सापडले.
नाही, मी जसं काल काही पत्रकार बंधूंसोबत बोलत होतो की आमच्या दोन टीम्स काम करत होत्या. एक टीम लोकल स्तरावर काम करत होती पुण्यामध्ये आणि एक पुण्याच्या बाहेर ही काम करत होती. पुण्यातली जी टीम काम करत होती त्यांनी अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू ह्यांना अरेस्ट केलेली आहे आणि बंडू आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर यांना बुलढाणा जिल्ह्यातनं आम्ही अटक करून इथे आणलेला आहे. यश सिद्धेश्वर पाटील, अमित प्रकाश पाटोळे, अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे चार लोक हा हा गुन्हा एक्झिक्यूट करण्यामध्ये यांनी एक प्रॉमिनंट रोल असा अदा केलेला आहे.
अमन पठाणला कुठून अटक केला? अमन पठाण अमन पठाण
त्यांना पुण्यातनच अटक अटक केलेला आहे. त्यांना बुलढाणा जिल्ह्यातनं अटक केलेला आहे. फायरिंग मध्ये जे आहे ते अमन युसुफ पठाण आणि यश सिद्धेश्वर पाटील ह्या दोघांचाच रोल होता आणि त्यांना लॉजिस्टिक्स पुरवणे, मदत करणे याच्यामध्ये अमित प्रकाश पाटोळे आणि सुजल मेरगू यांचा रोल होता.
ऑल इंडिया पार्कमध्ये थांबले होते का याच्या पाठीमागे आले काय याचा पाठलाग केला?
ते आता हे सगळं तपासाचा भाग आहे. तो तपासाअंतीच तो पूर्ण क्राईम सीन रिक्रिएट केल्यानंतरच आम्ही त्यामध्ये सांगू शकू की नेमका हा क्राईम कसा एक्झिक्यूट झालेला आहे.
या सगळ्या
नाही, आपण एक गोष्ट लक्षात घ्या की एका गुन्हेगाराच्या घरामध्ये त्याच्या नातवाचा खून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तो गुन्हेगारच मुख्य आरोपी आहे. सो याला गँगवॉर म्हणणं फारसं संयुक्तिक होणार नाही. आपण जर याच्याकडे बघितलं आणि अनेक मीडियामध्ये पण ते प्रसार माध्यमांमध्ये ते छापून आलंय की हा त्यांच्या घरातलाच काहीतरी गृहकलश आहे आणि त्याच्यातनच हा सगळा प्रकार हा घडताना दिसून येतो.